हिंगोलीमध्ये सीसीआय खरेदी केंद्रावर वाहनांच्या लांबलचक रांगा लागलेल्या आहेत. नोंदणी वाढवून देण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली गेलेली आहे. हिंगोलीमधील ही दृश्य. कापसाला 8100 रुपये प्रति क्विंटलचा भाव आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींचा मोठा सामना करावा लागतोय.
हिंगोली जिल्ह्यामध्ये यावर्षी कापसाचं उत्पादन चांगलं झालेलं आहे. खरं तर लागवड देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि एक दिलासादायक म्हणायला गेलं तर सध्या कापसाची जे आहे पणन महासंघाकडून खरेदी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी अशा प्रकारे जे आहे तर खरेदी सुरू आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी वाहनांच्या रांगा देखील लागलेल्या आहेत, कारण जवळपास 2 ते 3 दिवसापासून जे आहे ते या ठिकाणी शेतकरी आपला कापूस घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. कारण वाहनांचं जे या ठिकाणी आहे तर नियोजन देखील चांगलं लांबलचक आहे, कारण अतिशय लांबलचक जे आहे ते वाहनाच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांना जे आहे ते जरी दिलासा मिळाला असेल तर शेतकऱ्यांना मात्र याचा त्रास सहन करावा लागतोय, कारण कापसाची नोंदणी जी आहे ती अतिशय कमी नोंदणी जी आहे ते सातबारावर म्हणजे या पणन महासंघाकडे करावं लागत आहे. नेमकी समस्या काय आहे ही आपण स्वतः शेतकऱ्याकडून जाणून घेऊयात. मला सांगा, तुम्ही या ठिकाणी कापूस घेऊन आलात आणि कापसासाठी नेमकी काय अडचण आहे, तुम्हाला काय समस्या सामना करावा लागतो?
हो. आम्हाला साहेब हे एकरी 5 क्विंटलच्या 5 क्विंटल 20 किलो घ्यायलेत, त्याच्यात आम्हाला परेशानी व्हायली. त्याच्यात आम्हाला फक्त आम्हाला आमची एकच मागणी आहे की 7 ते 8 क्विंटल एकरी घ्यावं.
जर एकरी 9 ते 10 क्विंटल जर नोंदणीची मुभा दिली तर शेतकऱ्यांना जो आहे त्याचा लाभ होऊ शकतो आणि जेवढं काही उत्पादन शेतामध्ये झालेलं आहे तो कापूस या ठिकाणी विक्री होऊ शकतो. आता खरोखर शेतकऱ्याच्या मागणीचा सरकार कसा विचार करतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संतोष भिसे, Pudhari News, Hingoli.